आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि माझ्या रसिक श्रोत्यांनो, आज मी आपणासमोर विश्वरत्न, विश्वभूषण, भारतरत्न, युगपुरुष, संविधानाचे निर्माते, आधुनिक भारताचे शिल्पकार, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी दोन शब्द बोलणार आहे. रसिक श्रोत्यांनो, माझ्या माता भगिनींनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य खूप महान आहे. 2-5 मिनिटात सांगण्यासारखे नाही, परंतु त्यांच्या कार्यावर थोडा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, इंसानों को गुलाम बनाकर हजारों बादशाह बने, इंसानों को गुलाम बनाकर हजारों बादशाह बने, लेकिन गुलामों को इंसान बनाकर एक ही बादशाह बना है, वो है भीमराव रामजी आंबेडकर. मित्र हो, आपल्या देशाच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू म्हणतात, डॉक्टर भीमराव आंबेडकर मेरे लिए देवता समान है, क्योंकि उन्होंने कुछ ऐसा किया था जिसके कारण आज मैं आपके सामने खड़ी हूँ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेशातील महू येथील लष्करी छावणीत झाला. त्यांच्या वडिलाला शिक्षणाचे महत्त्व माहीत होते, म्हणून त्यांनी बाबासाहेबाच्या शिक्षणाकडे लक्ष दिले. बाबासाहेबसुद्धा खूप जिद्दी होते. 18-18 तास अभ्यास करायचे, कारण त्यांना माहीत होते या समाजाची परिस्थिती जर बदलायची असेल तर अभ्यासाशिवाय तरुणोपाय नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित जातीमधील असल्यामुळे त्यांना शिक्षण घेत असताना वर्गाबाहेर बसावं लागत होतं. हाताने पाणी घेऊन पिता येत नव्हतं, म्हणून ते आपल्या आईला म्हणतात, माँ, ज्ञान एक है तो शिक्षा को किसने बांटा, ज्ञान एक है तो शिक्षा को किसने बांटा, प्यास एक है तो पानी को किसने बांटा, मानव एक है तो जातियों में किसने बांटा, बताओ ना माँ, हमको जातियों में किसने बांटा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लायब्ररीत रात्रंदिवस खूप अभ्यास करायचे. एक वेळा त्यांच्या एका मित्राने त्यांना विचारले, भीमराव, आपण एवढं जागरण करून अभ्यास का करता? त्यावर बाबासाहेब म्हणाले, माझ्या झोपलेल्या समाजाला मला जागी करायचं आहे, म्हणून मला जागरण करून अभ्यास करावा लागतो. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचनाची खूप आवड होती. त्यांना एक वेळ एसेन्स ऑफ बुद्धिझम हे पुस्तक हवे होते. त्यांचे लेखक पी नरसू हे होते. त्या पुस्तकाचा शोध त्यांनी खूप घेतला, परंतु त्यांना ते पुस्तक मिळत नव्हते.
त्यांनी एक वेळा कलकत्त्याच्या ग्रंथपालाला ते पुस्तक ग्रंथालयात शोधायला सांगितले. त्यांना ते पुस्तक ढिगाऱ्यात मिळाले. तर बाबासाहेब ते पुस्तक घेण्यासाठी दिल्लीवरून कलकत्त्याला गेले व ते पुस्तक ताब्यात घेतले. अशी त्यांची ज्ञान मिळवण्याची ओढ अपार होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाच्या उद्धारासाठी रात्रंदिवस कार्य केले. एवढंच नव्हे तर 60 देशाच्या संविधानाचा अभ्यास करून प्रगल्भ असे भारताचे संविधान निर्माण केले. भारताच्या जडणघडणीत बाबासाहेबाचे योगदान खूप मोठे आहे, म्हणून त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणतात. 6 डिसेंबर 1956 रोजी या महामानवाचा देहांत झाला. कर गुजर गए वो भीम थे, कर गुजर गए वो भीम थे, दुनिया को जगाने वाले भीम थे. हमने तो सिर्फ इतिहास पढ़ा है यारो, हमने तो सिर्फ इतिहास पढ़ा है यारो, इतिहास बनाने वाले मेरे भीम थे, इतिहास बनाने वाले मेरे भीम थे. जय महाराष्ट्र, जय भीम, जय हिंद.